ठाण्यातल्या सिग्नल शाळेचा उपक्रम राज्यासाठी अभ्यासला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत केली. रस्त्यातल्या ट्रॅफिक सिग्नलवरच्या या मुलांचं भवितव्य खरं तर अधांतरीच असतं. आर्थिक गरजेपोटी त्यांच्या कोवळ्या वयाकडे पालकांना दुर्लक्ष करावं लागतं. शिक्षणापासून वंचित राहिलेली ही मुलं हाताशी पैसा आल्यानंतर त्यांच्याही नकळत वाममार्गाकडे वळण्याची शक्यता वाढते. या शाळेला मिळणारा प्रतिसाद बघून राज्यात इतर ठिकाणी असा उपक्रम करण्याचा विचार सुरू झाला. त्या अनुषंगानं या शाळेची कार्यपद्धती आणि वंचितांसाठी शिक्षणाच्या वाटा यावर चर्चा करण्यासाठी सिग्नल शाळेचे संचालक भटू सावंत आणि मुख्य शिक्षिका आरती परब आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत दोघांचंही. आपल्या क्षमता जर सिद्ध करायच्या असतील तर शिक्षण हा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. अशी अनेक मुलं तुम्हीच आता जे कार्य करतायत त्यानुसार या शिक्षणापासूनच वंचित आहेत, त्यांना शाळेपर्यंत घेऊन येण्यासाठी हे जो तुम्ही उपक्रम सुरू केलेला आहे तर याची गरज तुम्हाला का वाटली आणि नेमका उपक्रम काय आहे?
मुख्यतः <clears throat> सिग्नल शाळा ही मूळ कल्पना जी आहे ती ठाणे महानगरपालिकेची आहे. म्हणजे ठाणे महानगरपालिकेने त्याला जन्म दिला आणि आम्ही त्याला वाढवतोय असं म्हणायला काही हरकत नसावी. पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक अत्यंत पारदर्शकपणा आणि विचारामधला सखोलपणा ह्या दोन्ही संस्थांमध्ये असल्याकारणाने आज सिग्नल शाळेचं यश संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळत आहे. खरं तर महापालिकेने याच्यात अर्थसंकल्पात तरतूद केली, परंतु त्या स्वरूप वेळेत समर्थ भारत व्यासपीठ ही या सगळ्या सिग्नलवरच्या मुलांचा आणि तिथल्या पालकांचा सर्वेक्षण करत होती. आणि या सर्वेक्षणामध्ये असे असंख्य विषय आले की ज्या विषयामध्ये आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते अक्षरशः हादरून गेले. पालकांचे जे काही प्रश्न होते ते तर ते राहिलेच, परंतु त्याचा अभ्यास करताना आमच्या लक्षात आलं की या सगळ्या प्रकरणामध्ये जे लहान मुलं आहे, म्हणजे तिथे त्या ब्रिज खाली असणारी जी मुलं आहेत ही सर्वाधिक जास्त पिचली जाणारा वर्ग आहे. आणि ठाण्याच्या तीन हात नाकाच्या सिग्नलवरती गेल्या वीस बावीस वर्ष ती सगळी कुटुंब राहत आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर आमच्या शाळेत शिकणारी ही मुलं म्हणजे त्या ब्रिज खालची तिसरी पिढी आहे. म्हणजे दोन पिढ्या त्या ब्रिज खाली लहानाच्या मोठ्या झाल्या. आणि मग त्या तिसऱ्या पिढीला जर आपल्याला तसंच ब्रिज खाली जर आयुष्य त्या नरक यातनांमध्ये ढकलायचं नसेल तर त्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणायला पाहिजे. आणि मग तो प्रवाहात आणण्याचा एक पर्याय म्हणून ही आजची ही सिग्नल शाळा पाहायला मिळते. आणि मग ती उभी करण्यासाठीचे जे काही प्रयोग झाले ते खरं तर अत्यंत रोमांचकारक होते, कठीण होते आणि पण आनंददायी देखील होते.
ते ते प्रयोग आम्हाला ऐकायला आवडतील, नेमके काय होते?
अरे नक्की नक्की. खूप सारे प्रयोग होते खरं तर. जसं आमचे सगळे सहकारी म्हणजे आमचे एका आरती नेमाने नावाची आमची समर्थ भारत व्यासपीठचे व्यवस्थापक आहे, जेव्हा त्यांच्या पहिल्यांदा तिथे गेल्या ते आरती नेमाणे आणि पल्लवी जाधव, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की या मुलांनी गेली कित्येक दिवस झाले आंघोळच केलेली नाहीये.
हम्म.
त्यांच्या अंगावरती प्रचंड असा चर होता, सगळ्यांना त्वचा रोग होते, अनेकांच्या मुलांचे कान वाहत होते, केस वाढलेले त्यांचे, असे सगळे जी सगळी मुलं होती. तर ह्या सगळ्यांना शिक्षण हा फार नंतरचा विषय झाला.
हम्म.
त्याच्या अगोदर त्यांना लहान मूल करणं, स्वच्छता शिकवणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे म्हणून खूप ॲक्टिव्हिटीज त्या सगळ्या सुरू झाल्या. आणि त्या सगळ्या सुरू होत असताना मग लक्ष मुलांना असं लक्षात आलं की अरे ही लोकं काहीतरी वेगळी आहेत, येतात आपल्याला आंघोळ पांघोळ घालतायत, कपडे घालतायत, हे करतायत, सगळ्या गोष्टी करतायत, गाणी, गप्पा गोष्टी, पिक्चर दाखवतायत, हे सगळं करतायत, तर हे काहीतरी वेगळं आहे, मग आपण रोज यायला पाहिजे इथे.
हम्म.
आणि मग ते रोज येण्याची प्रक्रिया जी सुरू झाली तर ते मी पुढे मग ती शिक्षणाकडे तो सगळा मार्गस्थ झाले.
आरतीजी, तुम्ही इथे मुख्य शिक्षिका म्हणून काम करता. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की शिक्षणापर्यंत पोहोचवायचं तर त्याच्या आधी झाडून पुसून त्यांना माणूस करण्याचं काम देखील इकडे झालेलं आहे. तर
हो, जसं आता स जसं आता सरांनी सांगितलंच की आम्ही सुरुवातीला समाजामध्ये, जो आपल्या समाजात एक माणूस म्हणून त्यांनी ते शिष्टाचार सगळे पाळणं, जरी ती लहान मुलं असली तरी त्याच्यामध्ये चौदा पंधरा वर्षाची देखील मुलं आहेत, आमच्याकडे अठरा वर्षाचा देखील मुलगा आहे. तर ह्या सगळ्या मुलांमध्ये ही एकच मानसिकता आहे त्यांची की भीक मागणं, हात पसरवणं किंवा कोणी आलं की अधाशासारखं त्यांच्याकडे बघणं, त्यांनी काय नवीन वस्तू आणली आहे का, म्हणजे शाळा किंवा शिक्षण हा विषय त्यांच्यापर्यंत नाहीच आहे. तर मुळात मग ते सगळे त्यांचे जे काही अवगुण आहेत, म्हणजे अवगुण नाही म्हणता येणार ते, कारण ते ते त्यांचं जीवनच ते आहे, कारण त्याच्याशिवाय त्यांचं पोट भरलं जात नाही. तर त्या सगळ्या गोष्टी परावृत्त करून त्यांना आपल्या शिक्षणाच्या प्रवाहात आणणं, त्यासाठीच आम्ही हे केलं, म्हणजे हसत खेळत शिक्षण पद्धतीची आम्ही सुरुवातीला लाभवली. शिक्षण पद्धती पण असं नाही म्हणता येणार की त्यांना त्या चौकटीमध्ये आणणं.
त्यातले उपक्रम तुम्ही काय सांगू शकाल? म्हणजे हसत खेळत तुम्ही शिकवता तर आहात, सोबतच आपली जी नेहमीच्या प्रवाहातली शिक्षण पद्धती आहे त्याची देखील तुम्ही सांगड घातली, तर नेमके काय उपक्रम आहेत?
हम्म. नेमके उपक्रम म्हणजे म्हणजे आता असं तरी मी म्हणेन की उपक्रम काही घेण्यापेक्षा त्यांना आम्ही त्यांच्यासोबत म्हणजे ते स्वतःहून कसे अभि अभिव्यक्त होतील, ते कसे स्वतःहून बोलते होतील, त्यांच्यातले आम्हाला गुण कसे कळतील, कारण त्यांचं जे काय त्यांची जी गरज आहे त्या गरजांमधून नंतर जेव्हा आमच्या लक्षात आलं, जेव्हा आम्ही काही कालावधी त्यांच्यासोबत घालवला तेव्हा त्यांच्या नेमक्या गरजा लक्षात आल्या आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या अनुषंगाने आम्ही त्यांचे उपक्रम घेण्याचं ठरवलं.
हम्म.
जसं की त्यांच्यामध्ये एकाग्रता नाहीये, त्यांचं पूर्ण आयुष्य, त्यांचा पूर्ण दिवस रस्त्यावरती गजबजलेल्या माहोलमध्ये असतो, तर त्या मानसिकतेतनं त्यांना बाहेर काढणं, रस्ता, ती गाडी, ते भीक मागणं, तो गजरा विकणं, तो व्यवसाय पाठी ठेवून तुम्ही काहीतरी एक वेगळं काहीतरी शिका, तर किंवा त्यांच्यामध्ये जे काही आहे ते गुण आम्हाला दिसण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी आता सध्या आम्ही संस्कार वर्ग म्हणून घेतोय किंवा छंद वर्ग म्हणून घेतोय. तर त्याच्यामध्ये फक्त वेगळं काही शिकवलं जात नाही, पाठ्यपुस्तकाला अजून आम्ही हात लावलेला नाहीये, त्यांना दाखवली पण नाहीयेत आम्ही काय पाठ्यपुस्तक हा प्रकार असतो.
हम्म.
तर फक्त त्यांनी यायचं, गाणी, गोष्टी, गप्पा, त्यांना त्यांना काय येतंय ते आम्हाला सांगायचं, म्हणजे आम्हालाही शिकायला मिळतं. तर त्याच्यामधनं आम्ही त्यांचं मूल्यमापन करतोय की नेमकं त्यांना काय आता पुढे शिकवण्याची गरज आहे. त्यांची एकाग्रता नाही आहे, ती एकाग्रता त्यातनं वाढवण्यासाठी आम्ही योगवर्ग घेतो. एक दिवस आड करून त्यांच्यासाठी आम्ही योगवर्ग घेतो, त्याच्यामध्ये ते प्रॉपर मनन चिंतन हे करतात, शांत.
एकूण गोडी लावण्याचं काम आता सुरू झालेलं आहे.
हां, एकूण गोडी, बरोबर.
मगाशीच आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे की या मुलांच्या हातामध्ये पैसा खुळखुळत असतो, कारण ते स्वतः काम करत असतात.
हम्म.
हातात पैसा आल्यानंतर आणि परत मार्गदर्शन नाहीये, वाममार्गाकडे वळण्याची व्यसनाधीनता असेल किंवा गुन्हेगारी असेल या मुलांमध्ये शक्यता असते. तर या शैक्षणिक व्यवस्थेमुळे तुम्ही उभ्या केलेल्या यापासून संरक्षण मिळते त्यांना?
हम्म. हम्म. नक्कीच संरक्षण मिळतंय, कारण एक लक्षात गेलं की त्यांच्याकडे आता एक ते एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे असं समजून घेणारी माणसं त्यांच्या समोर आहेत. आतापर्यंतची परिस्थिती कशी होती की ते एक साधन होते, टूल होते.
हम्म.
ते टूल सगळ्यांच्या दृष्टीने होते, अगदी त्यांच्या पालकांसाठी देखील ते एक टूल होते. म्हणजे आज प्रत्येक मुलगा ही दिवसाची शंभर रुपयाची नोट होती त्यांच्या पालकांसाठीची, आणि ती आज आज मिळत नाहीये, ती मिळत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ती अवेअरण्याची पालकांची मानसिकता तयार करण्यासाठीचे जे काही आम्ही प्रयोग केले तो हा स्वतंत्र विषय आहे.
हम्म.
परंतु ती मुलं जी आहेत ही मुलं शाळकरी मुलं होणं आणि शाळकरी मुलांच्याही पलीकडे अगोदर एक लहान छान गोंडस मुलं हो, एखादं लहान मूल कसं असतं, ते रडतं, हट्ट करतं, ते काहीतरी मागतं, त्याचे काहीतरी स्वप्न असतात ना, तर हे सगळं त्यांच्या मनात नव्हतं. ते सग ते फक्त एक कामगार वर्ग होता तो तो मग तो बाल कामगार म्हणा, त्याला काही ते जे काही नावं द्यायची होती, तर ते तसा तो कामगार वर्ग होता.
हम्म.
मग तो जेव्हा आला, जेव्हा जसं आरती आमची म्हणाली की त्याला जे काही शिक्षण देतोय, इथे येण्यापूर्वी म्हणजे नुसतं शिक्षण नाही तर डी लर्निंग आम्ही म्हणत होतो की लर्निंग हा नंतरचाच प्रश्न, डी लर्निंग होता, म्हणजे हात पुढे करायचे नाही, आदर्शासारखं खायचं नाही, हा म्हणजे आणि एक आयुष्याला एक चौकट असते की उठायचं किती असतं, रोज आंघोळ करायची असते, ब्रश करायचा असतो, एक विशिष्ट वेळेला खायचं असतं, विशिष्ट वेळेला झोपलं पाहिजे, आणि मग त्या सगळ्या कालखंडामध्ये मग काहीतरी शिकलं पाहिजे, अ आई शिकलं पाहिजे, बाराखडी शिकली पाहिजे, वेगवेगळं जग अनुभवलं पाहिजे.
हा. आधी तो पोषणाचा त्यांचा वेळ गेला असेल बरं.
मग त्याला अनेक ठिकाणी आपण घेऊन गेलो, मग अगदी मॉलपासून तर मग मॅकडॉनल्डपासून तर ह्या जर जशा गोष्टी होत्या तशा विज्ञान प्रद प्रदर्शनात आपण त्यांना घेऊन गेलो.
हम्म.
तिथल्या एका लोढा वर्ल्ड स्कूलमध्ये दर शनिवारी त्यांची शाळा भरायची,
अच्छा.
हम्म.
म्हणजे ही ब्रिज खालची शाळाच्या व्यतिरिक्त आम्ही दर शनिवारी त्यांना लोढा वर्ल्ड स्कूल नावाच्या एका स्वतंत्र शाळेमध्ये त्यांचे वर्ग भरायचे. आणि एक उत्तम शाळा कशी असते त्याचा फील त्यांनी घेतला पाहिजे, तिथले विद्यार्थी कसे असतात, ते कसे राहतात. त्याच्यानंतर परीक्षा झाल्या, आज मुलांनी तिमाही परीक्षा दिली, सहामाही परीक्षा दिली, तर परीक्ष परीक्षेचा पण अनुभव त्यांनी घ्यावा. हे करत असताना वेगवेगळे सण उत्सव त्यांनी साजरे केले. आमच्या मुलांनी जसं दिवाळीच्या वेळेला त्यांनी मातृपूजन केलं आणि मातृपूजन केल्यानंतर जेव्हा त्यांनी त्यांच्या आईवडिलांचे पहिल्यांदा पाय धरले तेव्हा त्यांच्या आई आणि वडील धसाधसा रडायला लागले की आमच्या मुलांनी आज काही मुलं बारा वर्षाची चौदा वर्षाची झाली, या मुलांनी कधीच आमच्या पायाला हात लावला नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे कुठल्याच पैशात मोजता येण्यासारखं नव्हतं. आणि आपण ह्या सगळ्यांचं आयुष्य इतकं आपण उद्ध्वस्त करून ठेवलं ना. मी कधी कधी असं नेहमी सांगतो की जसं एखादं नॅचरल डिझास्टर होतं किंवा काहीतरी होतं तर आपण त्यांना कशी नुकसान भरपाई देतो सगळ्यांना ना, तशी सिग्नल शाळा ही आपल्या समाजाने त्यांच्यासाठीची नुकसान भरपाई म्हणून उभ्या केल्या पाहिजे.
वा, सिग्नल शाळा तर आपल्याकडे आता उभ्या राहतीलच, कारण हे अधिक व्यापक प्रमाणावरती व्हायला हवं.
म्हणजे
मुंबईत त्या उभ्या राहायला हव्यात अशी मागणी आता पुढे आलेली आहे. काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः विधानसभेमध्ये म्हटलंय की याचा अभ्यास करण्याची गरज आहे. तुम्ही स्वतः आरती मॅडम खूप ऊसतोडणी कामगारांच्या जागा असतील, आदिवासी असेल, तिथे जाऊन तुम्ही खूप काम केले, त्याला अधिक व्यापक स्वरूप कसं काय देता येईल, काय वाटतं तुम्हाला?
मुळात ह्या ह्या ज्या आपल्या शाळा आहेत, जसं ऊस जसं तुम्ही आता म्हणालात की ऊसतोडणी कामगारांच्या शाळा ज्या पूर्वी होत्या, साखर शाळा, भुंगा शाळा, म्हणजे अजूनही काही ठिकाणी त्या मराठवाडा भागामध्ये वगैरे त्या ज्या चालतात, तर ह्या सर्व शाळांमध्ये ना व्यापक स्वरूप म्हणण्यापेक्षा त्या शाळा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ही शाळाबाह्य मुलं बाहेर जी आहेत, जी शिक्षणाच्या प्रवाहात नाही आहेत, ती या शाळा या शिक्षणाच्या प्रवाहात येतील. ज्या कित्येक पिढ्या म्हणजे ज्या मी स्वतः या जो मागे मी अभ्यास केला त्या मी स्वतः पाहिलेल्या आहेत की त्या कित्येक पिढ्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या होत्या, त्या या जे आपल्या मुख्यमंत्री साहेब साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे तर ते ह्या सगळ्याच जे पूर्वी जे घडलं नाही दुर्दैवाने ते आता जे साध्य होईल ही खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट झाली आहे. तर हे तीन हात नाक्यावरचं जे आता जे उदाहरण आहे तर हे डोळ्यासमोर घेऊन याचा प्रॉपर अभ्यास करून म्हणजे या मुलांना नेमकी गरज कशाची आहे. शिक्षण हे आता आपण म्हणतोच की ते पाठ्यपुस्तकातलं आलं पाहिजे, परीक्षा दिल्या पाहिजे, सहामाही झाली पाहिजे, वार्षिक झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण या मुलांना नेमकी गरज कशाची आहे हे हे ओळख ओळखलं गेलं पाहिजे, याचा प्रॉपर अभ्यास झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर मुलांना ते ते शिक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणजे असं माझं मत आहे.
तुम्ही सध्या दोघं मिळून किंवा तुमची संस्था मिळून जे समर्पित भावनेनं सध्या काम करते ठाणे महानगरपालिकेच्या मदतीनं, तर अशी समर्पित लोकांची एक व्यवस्था उभी राहून राज्यभरामध्ये जे वंचित मुलं आहेत त्यांना शाळेपर्यंत नेऊन त्यांच्या क्षमता सिद्ध करायला त्यांना संधी दिली पाहिजे. तुम्ही दोघं इथे आलात आणि आम्हाला अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद.